एका रात्रीच्या सतत पावसाने निम्न वर्धा प्रकल्पाची पाणी पातळी वाढल्याने 7 दरवाजे उघडून डॅममधून 186.83 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्याची माहिती उपविभागीय अभियंता निम्न वर्धा प्रकल्प धानोरी तालुका आर्वी यांच्याकडून मिळाली असून सातही दरवाजे 30 सेंटीमीटर उघडण्यात आले आहे. नदीच्या पात्राजवळ असलेल्या गावांना आणि प्रशासनाला खबरदारीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कोणीही वाहत्या पाण्यात उतरू नये आणि खबरदारी घ्यावी असे सुद्धा सूचना प्रकल्प अधिकारी आणि प्रशासनाने केली आहे. 6 जुलै रोजी सकाळी 11 वाजता पाण्याची पातळी 282.790 मीटर म्हणजेच 71.96% इतके आहे. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.